हा
आधार कार्ड आणि ती द्यावं पासबुक तुमचं.
कोणाचं कशाला
तिथं अंगणवाडी मागतात, मला लागतंय द्या.
आणि कवा जायचं अंगणवाडीमध्ये?
आता जायचं डोस घ्यायला डबल.
डोस घ्यायला जायचंय? को- कोण बाहेर बाहेरचे मॅडम आहेत का? थांब.
मॅडम आल्या तिथं बालवाडीत.
बरं बरं. आणि कवा या? किती उशीर लागतंय? ओके तुझं हे तुझं आ, काय पासबुक आहे बरं का?
काय माहित आता तिथं गेल्यावर. आधार कार्ड ते द्या. तुम तुमचं बी द्या आधार कार्ड.
हे तुझं आधार कार्ड आणि हे माझं आधार कार्ड.
हम्म, जाऊ का?
हा, आणि किती वेळ लागतंय या?
ते गेल्यावर कळेल की गर्दी असते नसते.
आणि कोणा सोबत कोणाला नाही लागली का?
आता येईल,
येऊ मी?
आता येईल की.
येईल का त्या?
हम्म.
आणि जा मग, या दोघी जण लवकर या हा?
हो.
जा लवकर या बर का. जायली. नमस्कार मित्रांनो, तर बघा साक्षी आणि आत्या आली डोस घेऊन तिची आणि माझी मावशी आहे ती आली बाबा पोरगी डोस घेऊन. नग नग जायचं म्हणायला लागली होती सारखं. अय इकडे या.
तिकडे नाही मग गोळी खायची.
तसं काय झालं हाताला धरायला?
दुखायलंय, हात दुखायलंय वा.
हा हात दुखायला दिला का नाही?
हा. दिला गेम नको नको म्हणायला होतं जायचं.
काय घ्यावं लागतंय की तुला कसं कळत नाही का?
कसलं इंजेक्शन देत होतं ते बघा समजा.
डोस नस डोस घ्या लागते सगळे. दाखव, सुजला का हात?
मग दुखायलाय काय
दाखव दुखायला. मग लय का फास्ट मध्ये कळत नाही का तिला?
लय दिलं.
हळून द्यायला आवाज डोस
तुझं आधार कार्ड, तिचं आधार कार्ड जाहिरात मागवली दोघाच्या बी त्या बाईनं
कुठं सांगितले का?
हा मॅडम ना मागितली
मॅडम ना. आता नेऊन द्या म्हणली दोघाचे बी दोन दोन.
हा मग कुठं द्यायची म्हणले तर
हा
शाळेत.
शाळेत का? ती मॅडम गॅस दे द्या म्हणते का आपल्या गावातल्या ह्यांच्यापाशी मॅडम पाशी?
नाही, शाळा चालू आहे तेवढं द्यायचं.
हा नाही का?
घरी कशाला?
आ
घरी नाही द्यायचं वा.
हा
तर लगेच द्या म्हणली असली तर.
आहे का घरात?
कोण आता आपले
हा दोघाचे बी द्या म्हणली.
चाललं ना हो?
नाही ना आता कुठली
मग आता
तसं चोल ना आता बाजार तिथं नाही का चोल इंजेक्शन इंजेक्शन दिले दिले चल.
चोळ म्हणली ती मॅडम.
आई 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 नका म्हणाली होती जायची डोस घ्यायला.
वाढायला जा की डोस घ्यायला पाहिजे लेकराला
आले गे
आली जाऊन.
सुद्धा आहे की,
गोळ्या बी दिल्यात खायला.
हा
लेकराला सुद्धा डोस आहे.
हा डोस घ्यायला लागतंय.
हे काय गोळ्या बी दिल्यात आहे दाखवू का?
दिल्या का? दाखवा. ते समजा घेऊन गेलता हो कागदही
हा
समजा गेलते.
गेलता बा.
हम्म.
हा गोळ्या बी आणले ना, खावा म्हणले काय गोळ्या?
हा रोज एक खा म्हणले.
हा हे बालवाडीतल्या गोळ्या चांगल्या असतात हा. अंगणवाडी अंगणवाडीतल्या
हे बघ की दोघाची बी आधार कार्ड आहे जाहिराची.
ह्याच्या झेरॉक्स काढायचेत का?
हा दोन दोन जाहिरात.
मग आणते म्हणली का त्यांनी?
ते याच्यावर नंबर दिलाय
हा
लय दुखायला काय?
तुझ्या डिलिव्हरीचा नंबर.
दुखायला.
मग हलवून नसतंय का हात? तुला लय हात हलवायची सवय बेहून नसतंय.
कुठं हरवलंय?
सलाईन देताना मग कशाने दुखायला लागलं?
नाही की असं पॅक धरलेला की हात.
तू एकदा मग हलून नसतंय काय? बसला हात का मध्ये?
काय माहित.
हा नाही.
तुझा आवाज येतोय मग. तेवढं ते नाही खाल्लं का आता?
दुखतच असतं इंजेक्शन म्हणून.
ते अंगणवाडीचा नंबर दिलाय,
हा
हम्म.
ते डिलिव्हरी होताना घेऊन या म्हणले दवाखान्यात.
हे पुस्तक का?
हा.
माता व बालक संरक्षण card, S C P card. हा, हे बाळाचं हे तिच्यावर चित्र ते दिसायला लागलंय ना.
हम्म.
जय गोळ्या हातात. नग नग मगापासून नग नग म्हणायला लागली जायचं. हे पहिलंच आहे काय की पुस्तक का नाही?
दहा. हा.
हा, मला वाटलं नवं दिलंय काय की.
हा, नव देत असते तो दरबारी.
मला वाटलं नवं आहे काय की काय.
त्याच्यावर लिहू लिहू देते ते सारखं.
आता ही डिलिव्हरी होईल तर तीच आता.
कुठं डिलिव्हरी होस तर तीस होला.
हा.
हे काय लिहू लिहू देतात ते सारखंच.
हो काय साक्षी परमवीर थांब.
इथं इथं व इथं.
म्हणजे डोस किती घेतले काय नाही असं असतंय का?
हम्म.
तसं असतं होय. मला वाटलं हे गैर असतंय काय की. जेवण बिवण केलंच का? का गेली तर जोरी तोंड करून?
जेवण करून गेलते.
नाही, मला वाटलं तसंच गेली ती काय वरी तोंड करून.
तिथं एका बाईने असं लेकरू गब्याची गब्या दिले काकाला
नक्की तसं गेलो का?
हा
आणि हिचा फोटो काढून घेतला.
हा का हिला ओळखीलं काय?
हा.
व्हिडिओ काढता म्हणून.
साक्षी तूच आहेस ना?
हा
आणि परमवीर तुझ्या मालकाचं नाव आहे का?
हा.
हा म्हणली आहे. आणि गावच गाव आहे का?
म्हणजे हिचा फॅन, हिचे फॅन भेटले होते का अंगणवाडीत?
हा.
कुठले होते ती?
मी कशाला विचारू?
वा व्हायला मग ते तर हवा झाली का नाही?
आता पाठवते म्हणली तिला काहीतरी.
हम्म
काय पाठवते म्हणली तिला?
हम्म गिफ्ट म्हणले असतील का नाही?
हा.
मग बाहेरचे असेल का पुण्याहून बिण्याहून पुण्यात राहत असतील का नाही?
हम्म.
हा, मग व्हिडिओ व्हिडिओ बघत असतील आपले.
बाहेरून आल.
वा वा धरतो.
द्या इकडे ठेवू द्या, कामाचं आहे.
मग मी काय फाडायला लागलो का? लागली लगे हे करा काय मग फाड
हे नंबर बी लिहून घेतलाय मी.
कोणचा?
ठीक आहे,
मग ते गोळी दे म्हणा.
हो
बालवाडीचा नंबर लागत असते म्हणते.
हा, चांगलं केलं.
हम्म.
आता दोघांच्या जाहिराती काढून तिथं पाठवून दे
हा
हा, घरात बघा हाय का
आधार कार्डाचे. हा.
बर बर
ते लागते जरा.
हो
ऑनलाईन नाव नाही आपलं
हा हा
म्हणून खाऊ ते भेटत नाही.
हा.
हम्म.
खाऊ भेटत नाही कशामुळं?
नाही भेटत. ऑनलाईन केलंच नाही.
मग का केलं नाही? हा करते ना मग आता.
केलं नाही.
करते ना.
तिला म्हणायचं का ठेव
गोळ्या नाही खाणार मी.
हम्म गोळ्या नाही खाणार, पुन्हा मार खाणार. गोळ्या नाही खाल्ल्या की मार खाणार का नाही?
नाही खाणार.
आणि हे चिप्स खाणार. <laughs> हा.
दहा वीस तीस तीस महिन्याच्या गोळ्या.
महिन्याच्या आता
मग ते दररोज एक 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 दररोज एक खायची.
दररोज एक खायचे.
ते चांगली असते बाळासाठी, बाळवाडीसाठी असते ती गोळ्या, त्याच्यामुळे दररोज एक खायची बरं का.
हम्म. पहिले दिलत्या का नाही?
हा.
पहिल्या नव्हत्या, चौथ्या महिन्यात देत असते तर.
पहिले गोळ्या होय.
बघ की लय माहिती आहे हे हे.
काय मी विचारलेलं मला गोळी नाही का गेल्या बारीत, म्हणली चौथ्या महिन्यात पुढच्या वेळेस भेटते.
हे. हा. चौथ्या महिन्यात म्हणली.
हा
हा हा बर बर. बसा मग ती सोळा बसा.
ते कशाला दिल्या काय?
हा.
खायला
का
का म्हणजे खावं लागते.
मग
बाळ मोठं होण्यासाठी चांगलं होण्यासाठी देते ते.
हा. ते आजीला नाही काय अजून कळत ग, म्हणून तुला समजून सांगत जरा.
हा हा आणि खाल्ल्याच ना.
हा, त्यांच्या काळात तसलं नव्हतंच का नाही? तसलं काही नव्हतंच त्यांच्या काळामध्ये का नाही?
तर असे चिकून लेकर होते माझ्या गाद्याचे
चिकू
ह्या चिकू का असे का?
गाद्या.
इकडे बघ अग माय. होय ना,
काय का एवढा
ए काय खायला
हो. हा, आम्हाला पण चिकू आणि सोनार आहे गाब्याची गाब्या.
समजा आहे का ना समजा तर मीच मोठी पांढरी शिपट होते म्हण.
हा हा.
हा.
मला.
हो.